प्रदीप पेशकार. मूळचे परभणी जिल्ह्यातील जिंतूरच्या प्रदीप पेशकार यांनी इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगची पदवी मिळवली आहे. नाशिकमध्ये गेल्या 29 वर्षांपासून ते वास्तव्यास आहेत. खरं तर उद्योजक होण्याची त्यांची जिद्दच त्यांना नाशिकला घेऊन आली. सुरुवातीला नाशिकच्या अंबड इथं मॉड्युलर किचनचा कारखाना टाकला. तिथपासून सुरू झालेला हा प्रवास पुढं नॅशनल हायवे कॉन्ट्रॅक्टर, पुणे इथं तज्ज्ञ सॉफ्टेक प्रायव्हेट लिमिटेड ही IT company, नाशिकमधील बालाजी मुद्रा सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड ही वित्तीय सल्लागार कंपनी पर्यंतचा प्रदीप पेशकार यांचा हा प्रवास वाखाणण्याजोगा आहे. उद्योग क्षेत्रात काम करताना प्रदीप पेशकार यांनी कायमच सामाजिक भान जपलंय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं बाळकडू त्यांना लहानपणापासूनच मिळालं. उद्योग क्षेत्रातलं सामाजिक भान जपत असताना 1998ला त्यांनी औद्योगिक क्षेत्रातील अखिल भारतीय संघटना लघुउद्योग भारती या संघटनेची नाशिकमध्ये शाखा स्थापन करून आपल्या कार्याला सुरुवात केली. जिल्हा सरचिटणीस आणि प्रदेश सरचिटणीस पदाचा कार्यभारही त्यांनी लिलया पेलला. प्रामुख्यानं सूक्ष्म आणि लघु उद्योगांना सरकारी योजनांचा लाभ, रजिस्ट्रेशन तसंच मार्केटिंगसाठी मदतीचा हात देता यावा यासाठी उद्योग मित्र संस्थेची स्थापना केली. महाराष्ट्रात विविध ठिकाणी भाडेकरू उद्योजकांसाठी स्वतःची जागा मिळवण्यासाठी 2009 पासून त्यांनी लढा उभारला. अंबड, नाशिक इथं 2 आणि सातपूर इथं 1 असे 3 फ्लॅन्टेड गाळे प्रकल्प मंजूर करून घेत या लढ्याला त्यांनी मोठं यश मिळवून दिलं. या प्रकल्पांमुळं सुमारे 650 लघु उद्योजकांना गाळे उपलब्ध झाले. पुढं पंतप्रधान मुद्रा योजना अंमलबजावणीची विशेष जबाबदारी भाजपनं प्रदीप पेशकार यांच्यावर टाकली. त्यामुळंच महाराष्ट्रात हजारो तरुण तरुणी तसंच गरजूंपर्यंत ही योजना पोहोचवण्यात पेशकारांचा मोठा सहभाग आहे. केवळ नाशिक जिल्ह्यात 10,400 गरजूंना मुद्रा योजनेचा लाभ मिळवून देण्यात त्यांना यश आलंय. तसंच स्टँडअप इंडिया या दलित उद्योजक आणि महिला उद्योजकांसाठी 1 कोटी रुपयांपर्यंत असलेल्या योजनेची सुद्धा महाराष्ट्रभर प्रवास करून त्यांनी अंमलबजावणी केली. स्टार्टअप इंडिया या नाविन्यपूर्ण उत्पादनासाठी असलेल्या योजनेअंतर्गत अनेक उद्योजकांना त्यांनी सामावून घेतलं. महाराष्ट्रातील सुमारे 50 नाविन्यपूर्ण उत्पादनं तसंच सेवांना त्यांनी स्टार्टअप नामांकनही मिळवून दिलंय. उद्योग क्षेत्रात स्वतःचा उद्योग सांभाळून इतर उद्योग तसंच तरुणांना उद्योग क्षेत्रात उभं करणं हे विशेष उल्लेखनीय कार्य प्रदीप पेशकार यांच्याकडून सातत्यानं सुरू आहे. त्यामुळंच भारतीय जनता पक्षानं उद्योग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांची केलेली निवड सार्थ वाटते.
माननीय मुख्यमंत्री आणि माननीय पंतप्रधानांच्या स्वप्नातील नोकरी देणारा तरुण घडवण्याचं महान काम करणाऱ्या पेशकार यांना मानाचा गोदा सन्मान पुरस्कार देताना 9 न्यूजच्या टीमला विशेष आनंद होतोय.